तर ही आहे आपली जिंदगी. रोपं उतरवायचं काम चालू आहे आणि हा असा अवतार. आम्ही दोघं आहे ट्रॅक्टरमध्ये, बालाजी आणि मी. तो बालाजी आणि मी नेताजी. तर आता कसं आहे माहिती आहे का, तिला पण बोलतोय मी सतत तुमच्या वहिनीला की काय भांडण्याचा विषय असो काय असो, काढत नको जाऊ, इथं कशाला उगं काढायचं म्हणून. पण ती काय आता तिनं व्हिडिओ तिकडं करते का नाही मला पण काय माहीत नाही आता सध्याला, कारण आम्ही वेगळीकडं आणि ते वेगळीकडे आहे. बाया एकीकडं आणि गडी एकीकडं आहे, तेच बरं आहे. म्हणजे असं लांब लांब आहे तेच बरं आहे. अंतरानं अंतरानं राहिलेलं चांगलं. ते म्हणतात ना दुरून डोंगर साजरे काय असं असं आहे. ते खाली रोपं दिलेत खूप, त्यांना बॅगा लावणं झालं नाही आहे, बॅगा पडल्यात खाली. ए गुजर, ए गुजर, गुजर, गुजर,
ए गुजर, जटाई जरा बदलीचा.
काका छोरीला ताकन. त्रिशा बसली तिथं हेडमध्ये, तिथं तो पोरगा तिला बघत नाही आणि गाडी अशी मागं रिवर्स न घेतोय. पोरगी घाबरायली, म्हणजे भीती आहे ना, टायर वगैरे तिथं भीती वाटते मला. एकतर नवसानं मागितलेले आहे, घेतलं त्या काकानं. ते पुजारी आमचे गोविंद काका, त्यांना काका म्हणतो आम्ही असं पहिल्यापासूनच. आपण कामाला येतोय, कामच करायचं. मग तिला सांगितलं मी, इथं काही विषय काढूच नको, पण ते विषयच विसर म्हणलंय तिला मी. काय पण तुझ्या मनात शंका घेऊ नको, तसं काय नाही, असं तसं तिला खूप काही समजावून सांगितलंय. तर मला पण वाटायलंय की ती सुधारली आता आणि काढणार नाही. अजून संध्याकाळी बोलेल तिला. आता व्हिडिओ करते का नाही मला पण काय माहीत नाही. तिथं त्यांच्याकडं आहे, साहेब लोक खूप आहेत त्यांच्याकडं, मग त्यामुळं काढते का नाही की इथं पण आहेत आमच्याजवळ, पण ट्रॅक्टर मागं पुढं करूपर्यंत मी बोलतोय. येन लारज लेला त्रिशानं आपण का, म्हणजे त्रिशा इथंच घेतो आता माग माझ्या जवळ, त्या हेडमध्ये बसवतच नाही. पोरगा लक्ष देत नाही ना, रडायला लागले आता मला मध्ये यायचंय म्हणून. ये माहीत, ये माही गुजर, गुजर. आम्ही चल हाय कर त्रिशा, तात्याला आत्याला हाय कर ग. हाय आत्या, हाय काका. बघा आम्ही कामाला आलोय. मम्मी मम्मी लांब आहे तिकडं, मम्मी तिथं रोप लावते की. पपी दे गोड गोड आईस्क्रीम आहे तुझी हे आईस्क्रीम. आत्याला दाखव आईस्क्रीम.
दे की आत्याला आईस्क्रीम. देते आत्याला? नाही देत. मातीची आईस्क्रीम पण देत नाही ती आत्याला. आत्यावरचं तिचं प्रेम कमी झालंय आता. काकावर तर लय जीव आहे तिचा. कल्याणच्या दादांना खूप म्हणजे ती मिस करते हं, सारखं म्हणते असं काका विषय आला का नाही तर आपला काका कल्याणचा काका असं करते. तर मी देतोय भरून, बालू पाट्या देतोय खाली. त्यांना म्हणला भर काका असा बसून.
नाही हो.
ती बॅग तेवढी एक पडली खाली. काय असं चालू आहे. हे कोणती जात आहे मला पण माहित नाही बाबा. काय आहे रे बालू ह्याचं नाव?
कुणाचं?
ह्या रोपांचं.
आपट्या आपट्या.
आपल्याच कुठे इथं येड्या?
नाही काय ते
तू तू आहे काय की रे? हं, बालू म्हणायला काय तर म्हणायचं आपलं. हा चालेल, रोप भरायचं. उचल. त्रिशा, त्रिशा हो, ए त्रिशा, जेवली बाई? नाही. हं. का ग बाई, का नाही जेवत तू? एक साईड लागे कोणी, सॉरी हा. हो, तू समजून पण वो बालू ये जा, ही जाऊ दे खाली का तिकडले घेऊ?
जाऊ दे ते, जाऊ दे.
यालाच नेऊ पहिलं खाली.
पुन्हा इथं बसा.
हा, म्हणजे मी इथं बसून पुन्हा तिथल्या तिथं देता येईल. पाट्या लई वरती घ्यायच्याच नाही आता आपण. पाट्या अंगावर टाकून देते पोरं, मस्तीत चेष्टा मस्करी करतात ना. पाऊस झाला इकडं तरी, रात्री पाऊसच नव्हता आमच्याकडं, सगळी सोयाबीन करपली होती.
ए.
आता आहे आम्ही बार्शीजवळ. काल आपला रवी दादा आलेला इथं, मला माहीतच नाही. मी त्यांचा व्हिडिओ रात्री बघितला इंस्टाग्रामला. ते त्यांनी म्हटलं ना चला, तर मी आलोय बार्शीत म्हटलं त्यांनी. मला लई वाईट वाटलं, इथल्या इथं त्यांनी आले एवढ्या जवळ आणि मला भेटणं नाही झालं रविदादांचं. त्यांचा मी व्हिडिओ बघितला असता मी त्यांना लगेच फोन केला असता. आणि खूप दिवस झाला आम्ही भेटलो पण नाही. पंढरपूरमध्ये भेटणार होतो, त्यांनी आले होते वारीला तेव्हा, पर त्यांचा फोनच लागला नाही. काय म्हणजे मला त्यावेळेस काही समजेना. तिथं जॅमर लावलेलं, फोन लागत नव्हते ना काय नाही. आणि मी पण हरवलेलो, म्हणजे माणसात ना हरवायला काय मी लहान लेकरू नाही, पण तिथं अशी फुटाफूट झालती ना, मग त्यामुळं बोलणं काही झालंच नाही. त्या बॅगा तर अशा कुजल्यात की बस, काहीच राहिलं नाही यांचं.
स्टँड असायला पाहिजे का नाही? हे बालू कसे ना रे पण, कसे ना रे पण पाठी घेते बालू त्यात करतो. तिथल्या तिथंच ते भरत्यात, उगाच कशाला. तिथं रोप पडले ना खाली. बालू माझ्या जोडीला हसतोय, त्याला काल करमलं नाही आणि मला पण करमलं नाही. तो नव्हता काल. काल त्यांनी अचानकच परत म्हटलं चल म्हणून. मला मला म्हणलं पहिलं गड्यांना नाही, फक्त बाया बायांना आहे का म्हटलं रोप भरायचंय. आणि परत म्हणलं अचानकच चल. बालूच मामा होता तो, त्याला म्हणत होते चल बालूच्या मामाला, पण तो आला नाही. मग तेव्हा माझा नंबर लागला. अचानकच म्हटलं चल मग आलो मी. काय घरी तर नाही तेवढंच पैसा. आणि काही जणांना वाटायचं पहिलं की काम करत नाही काय नाही म्हणून. काम सगळीच करतो आम्ही, पण सगळं दाखवत नाही म्हणा. जास्त तर सीझनवारी काम असतंय आमचं. आता सोयाबीनचं सीझन येतंय बघा, हेच घेऊ मग पहिलं सगळेच. उचल तिथं बस तरी ना, तुझं कंबर दुखत असं. बालू त्याच्यावर बस. दोन चार दोन चार रोपाची हो का, एवढं पण झाले ना द्यायची तिथल्या तिथं, तुला पण त्रास नाही होणार. माती आज चिखल सगळं चालतंय, त्यातच लोळायलोय मी. काय करू, जाड शरीर आहे माझा, त्रास होतोय मग वाकून वाकून. एक तर पळून गेला खाली, गुज्जर पळालाच खाली. ते काल नाही का मस्ती करत होते, त्यातला तो बारका, त्याला म्हणतोय गुज्जर त्याचं नाव. मेला पिक्चर आलता काय त्यावेळेस त्याचा जन्म झाला. थांबू काही पण. ट्रॅक्टर पुढं घ्यायचंय. JCB चालू आहे, ती JCB ला रस्ता सोडला नाही यानं. मागं नाही तर पुढं घ्या म्हणतात त्यांनी. कसला अवतार झालाय. शाळेत कसा आपल्या अंगावरती एक असा मातीचा हे बसत नव्हता. कबड्डी खेळायचं लय आवड आहे ह्याला. आता कबड्डी खेळायला नाविलाज झालंय सगळ्या. चला, त्यानं खुणवून सांगतोय आता कबड्डी नाही, ह्योच कबड्डी. इकडे ये पळ चिमण्या, पळ इकडं पळ. चला आत्यांना काकांना हाय कर, बाय कर. तिचा म्हणजे असा त्या ट्रॅक्टरकडेच लक्ष असल्यामुळं ती काही बोलना. तर समोर साहेब लोक आहेत, पाईपलाईन करतात. चला आपण बोलू मग नंतर, निवांत व्हिडिओ काढू.
शेवटी माझा पाय एवढा सुजून बरा पण होतोय, अजून जास्त होतोय, पण दवाखान्यात जाणं काय मला होयच ना. जाऊ दे आता, जाईल. बरं, मला बाबांना चप्पल वगैरे आणायचंय हो.